सगळे सोयरे हा शब्द आतापर्यंत मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्राला पाठ झाला असावा, नाही का? कारण मराठा आंदोलनाचा कीवर्ड हा शब्दच होता. पण या शब्दातली राजकीय ताकद अनुभवायची असेल तर अहमदनगरला जायलाच हवं. हो, अहमदनगरच, कारण अहमदनगरचे राजकारण आतापर्यंत सगळे सोयरे या शब्दाच्या अवतीभोवती फिरत आले आहे. किंबहुना इथल्या साऱ्या सगळ्या सोयऱ्यांनी मिळून इथले राजकारण खेळवले आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. राज्यातील क्षेत्रफळानं सर्वात मोठा असलेला अहमदनगर जिल्हा जसा सहकाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो तसाच तो सगळे सोयऱ्यांच्या राजकारणासाठी देखील प्रचलित आहे. प्रत्येक निवडणुकीत अहमदनगर जिल्ह्यात सगळे सोयऱ्यांचं राजकारण प्रभावी ठरतं. अहमदनगरच्या राजकारणातील मोठे नेते असलेल्या बाळासाहेब थोरात, शंकरराव गडाख, मोनिका राजळे, चंद्रशेखर गुले, राजेंद्र नागवडे, शिवाजी कर्डिले आणि संग्राम जगताप यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत. जरी वेगवेगळ्या पक्षात ही सर्व घराणे असली तरी राजकीय निवडणुकांमध्ये ते एकमेकांना मदत करताना अनेक वेळाला पाहायला मिळतंय. आता महायुतीनं यावर्षी भाजपच्या सुजय विखे पाटलांना पुन्हा एकदा लोकसभा दिली आहे. त्यांच्या विरोधात त्यांचे कट्टर विरोधक समजल्या जाणाऱ्या nilesh lanke यांना शरद पवारांनी रिंगणात उतरवलं आहे. या दोघांचा जरी जास्त संबंध नसला तरी ज्यांच्या मागे सगळे सोयऱ्यांची ताकद तेच इथून विजयी होतात, हा इथला आजवरचा इतिहास आहे. त्यामुळे अहमदनगरमध्ये कुणाची ताकद किती हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. यंदा अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार सुजय विखे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार nilesh lanke यांच्यात लढत होणार आहे. ही लढत जरी सुजय विखे patil विरुद्ध nilesh lanke अशी होत असली तरी खरी लढत ही राधाकृष्ण विखे patil विरुद्ध शरद पवार अशीच आहे. कारण शरद पवार विखे patil यांच्यामध्ये गेल्या तीन पिढ्यांपासून संघर्षाची मशाल कायम आहे आणि हा संघर्ष प्रत्येक निवडणुकीत आपल्याला दिसून येत असतो. तीन पिढ्यांचा या संघर्षाचा परिणाम दोन्ही उमेदवारांच्या लोकसभेवर कसा होणार हा मुद्दा इथे महत्त्वाचा ठरतो. या निमित्ताने विखे कुटुंबीय विरुद्ध शरद पवार यांच्यामध्ये गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षात उडालेल्या राजकीय संघर्षाला उजाळा मिळाला आहे. कारण शरद पवार यांच्या विरोधात विखे कुटुंबातील तिसरी पिढी संघर्ष करू लागली. आता विखे पवार संघर्षाचा इतिहास म्हणजे महाराष्ट्र काँग्रेसमध्ये पूर्वी शरद पवार विरुद्ध शंकरराव चव्हाण असा वाद होता. तेव्हा चव्हाण गटात बाळासाहेब विखे यांचा समावेश होता. म्हणूनच चव्हाण यांच्यानंतर महाराष्ट्रात पवार विरोधी गटाचे नेतृत्व विखे यांच्याकडे आलं. त्याचेच पडसाद जिल्ह्यात आताही उमटताना दिसतात. सुरुवातीच्या काळात जिल्ह्यात शरद पवार गटाचे नेतृत्व यशवंतराव गडाख आणि नंतर काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्याकडे आलं. या संघर्षाला खऱ्या अर्थानं धार चढली ती बाळासाहेब विखे काँग्रेसमधून बाहेर पडून नगर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उभे राहिले तेव्हा त्यांनी पवार यांना शह देण्यासाठी दुसऱ्या फळीतील पदाधिकाऱ्यांची मोठ बांधत जिल्हा विकास आघाडीचा प्रयोग केला. महाराष्ट्र पाणी परिषदेची स्थापना करत पुणे जिल्ह्यातून नगरचं पाणी अडवलं जातं अशी भूमिका घेत शरद पवारांविरोधात मोर्चेबांधणी केली.
पाणी परिषदेच्या माध्यमातून सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरील पाणी पश्चिमेकडे वळवण्याची चळवळ सुरू केली. तेव्हा मुख्यमंत्री पदावर असलेल्या शरद पवार यांनी या संकल्पनेला प्रोत्साहन दिलं नव्हतं. या संघर्षात मैलाचा दगड ठरला तो एकोणीसशे एक्क्याण्णव मधील विखे गडाख निवडणुकीचा खटला. त्याची झळ मुख्यमंत्री शरद पवारांना बसली. न्यायालयाने त्यांच्यावर ठपका ठेवला. त्यातून पवार विखे राजकीय वैमनस्याला अधिक धार चढली. राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव सुजय विखे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात मुळा प्रवरा सहकारी वीज संस्थेच्या अध्यक्षपदापासून झाली. त्यावेळी ऊर्जा मंत्री होते अजित पवार. शरद पवार यांच्याच पावलावर पाऊल टाकत अजित पवार यांनीही जिल्ह्यात विखे विरोधी मोहिमेला चालना दिली. शिर्डीची राखीव जागा व नगरची जागा राष्ट्रवादीकडे असल्यानं नगर औरंगाबाद जागेची अदलाबदल काँग्रेस राष्ट्रवादीनं करावी, किमान सुजय विखे यांना राष्ट्रवादीनं नगरमधून उमेदवारी द्यावी यासाठी दोन हजार एकोणावीस मध्ये प्रयत्न झाले. मात्र पवार यांनी त्याला दाद दिली नाही. त्यामुळं अखेर सुजय विखे यांच्या पाठोपाठ राधाकृष्ण विखेंनीही भाजपमध्ये प्रवेश घेतला. त्यावेळीही राष्ट्रवादीकडे नगरसाठी उमेदवार नव्हता. शरद पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांना निवडणूक लढवण्यास तयार केलं आणि स्वतःही निवडणुकीत जातीनं लक्ष घातलं. मात्र सुजय विखे विजयी झाले. आताही सुजय विखे यांच्या विरोधात राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवार नव्हता. मात्र फुटीपूर्वी शरद पवार यांनी आमदार nilesh lanke यांचं नाव विखेंच्या विरोधात निश्चित केलं होतं. फुटीनंतर शरद पवार गटाकडे थांबलेले लंके काही दिवसातच अजितदादा गटात सहभागी झाले. मात्र महायुतीत ही जागा अजित पवारांना मिळाली नाही. त्यामुळे लंके पुन्हा शरद पवार गटाकडे परतले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांना शरद पवारांनी उमेदवारी जाहीर केली. या सर्व घडामोडी विखेंच्या विरोधात सक्षम उमेदवार उभा करण्याचे शरद पवार यांचे प्रयत्न सुरुवातीपासूनच होते हेच दर्शवतात. आता सुजय विखे विरुद्ध nilesh lanke ही लढत कशी होणार हे बघण्यासाठी इथला लोकसभा इतिहास आपल्याला खुणावतो आहे. महाराष्ट्रातील अहमदनगर ही जागा एकेकाळी काँग्रेस उमेदवाराच्या विजयाची हमी ठरली होती. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अशी सलग शेहेचाळीस वर्ष काँग्रेसने या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व केलं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये काँग्रेसचे यशवंतराव गडाख पाटील एकोणीसशे एकोणनव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सलग तीन वेळा इथले खासदार झाले. मात्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचे बाळासाहेब विखे पाटील यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून सत्ता आपल्या हातात घेतली. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झालेल्या निवडणुकीत ही जागा भाजपच्या खात्यात गेली. त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे दिलीप कुमार गांधी खासदार झाले. दोन हजार चारच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे तुकाराम गडाख विजयी झाले. त्यानंतर ही जागा भाजपनं काबीज केली. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा मध्ये भाजपचे दिलीप कुमार गांधी पुन्हा खासदार म्हणून निवडून आले. नंतर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं सुजय विखे पाटील यांना ही उमेदवारी दिली आणि ते विजयी झाले. आता सगळे सोयऱ्यांच्या राजकारणातील महत्त्वाचे नेते असलेले भाजपचे माजी मंत्री शिवाजी कर्डिले आणि त्यांचे जावई राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप हे महायुतीत एकत्र आले आहेत. त्यामुळं सगळे सोयऱ्यांच्या राजकारणाचा सुजय विखे यांना फायदा होणार असल्याचं चित्र दिसतंय.
तर आता विद्यमान खासदार विखेंना nilesh lanke कशी फाईट देणार? तर nilesh lanke हे अहमदनगर जिल्ह्याच्या पारनेर मतदारसंघाचे आमदार आहेत. nilesh lanke हे सध्या जरी राष्ट्रवादीमध्ये असले तरी त्यांची राजकारणातील सुरुवात शिवसेनेतून झाली आहे. पण सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी झालेल्या वादामुळे त्यांना शिवसेनेतून काढण्यात आलं. त्यानंतर त्यांनी nilesh lanke प्रतिष्ठानच्या मार्फत सामाजिक काम करण्यास सुरुवात केली. शिवसेनेतून काढल्यानंतर nilesh lanke यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणावीसची विधानसभा निवडणूक त्यांनी राष्ट्रवादीकडून लढवली आणि ते निवडून देखील आले. आता पुन्हा एकदा आगामी लोकसभेवर यायचं झाल्यास यावर्षी सुजय विखे पाटील यांच्यासाठी ही निवडणूक धोक्याची ठरू शकते आणि nilesh लंकेमुळं महायुतीचं गणित बिघडू शकतं. ते कसं? तर भाजपमधील एक गट जो विखे यांच्यावर नाराज आहे असं बोललं जात आहे, त्यातच येथील गटातटाच्या राजकारणाचा परिणाम सुजय विखे पाटील यांच्या विजयावर होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे अहमदनगर जिल्ह्यात nilesh lanke यांचा देखील बरोबरीचा प्रभाव आहे. त्यामुळे अजित पवार गटातून nilesh lanke शरद पवार गटात सामील झाल्याने इथली महाविकास आघाडीची ताकद वाढली आहे. म्हणूनच पुन्हा एकदा इथे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी शरद पवार सज्ज झाले आहेत. तर विखे पाटलांना निवडून आणण्यासाठी महायुती आपले सगळे पत्ते बाहेर काढताना दिसून येत आहे. विधानसभा निहाय विचार करता या ठिकाणी शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी चार राष्ट्रवादी काँग्रेसचे तर दोन भाजपचे आमदार आहेत. आता अहमदनगर हे शहर महाराष्ट्राचं मध्यवर्ती शहर म्हणून ओळखलं जातं. हा मुंबई पुणे नाशिक एक्सप्रेसवे आहे, तरी देखील इथं विकासाची बोंबाबोंब आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असलेल्या अहमदनगरमध्ये रेल्वे सेवा नाही. मोठा जिल्हा असल्यामुळे प्रशासनावर खूप ताण येतो. म्हणून आजपर्यंत उद्योग, शिक्षण, आरोग्य अशा कुठल्याच पातळीवर अहमदनगरचं नाव नकाशावर कोरलेलं नाही. म्हणूनच घराणेशाही, गटातटाचं राजकारण बाजूला ठेवून इथल्या प्रतिनिधींनी अहमदनगरच्या विकासाला प्राधान्य द्यावं अशी इथल्या जनतेची इच्छा आहे. बघूयात त्यांची ही इच्छा पूर्ण करण्यासाठी सुजय विखेंना पुन्हा संधी मिळणार की nilesh lanke पहिल्यांदा इथून लोकसभेवर पोहोचणार. तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.